लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जागा वाटपाची जुळवाजुळव सुरू असतानाच काँग्रेसला दुसरा मोठा धक्का बसला आहे. माजी खासदार मिलिंद नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वीच पक्षाला सोडचिठ्ठी देताना शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर मुंबईतील पक्षाचा मोठा चेहरा असलेला माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांनीही आता काँग्रेसला रामराम ठोकवला आहे.
यानंतर आता बाबा सिद्दीकींनी काँग्रेसचे प्रथम सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं ट्विट केलं. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबत माहिती दिली. आपलं पोस्टमधील येताना याबद्दल ते म्हणाले, मी तरुण वयाचा काँग्रेस पक्षात आलो. मागील अठ्ठेचाळीस वर्षाचा हा प्रवास आहे. आज मी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला. बोलण्यासारखं खूप काय आहे, पण काही गोष्टींना बोललेलं बरंच नसतं. माझ्या प्रवासातील प्रत्येकाचे मी आभार मानतो, असे बाबा सिद्दीकींनी यावेळी म्हणाले. दरम्यान दहा फेब्रुवारीला अजित पवार गटात प्रवेश करण्याची यावेळी त्यांची शक्यता वर्तवली जात आहे. याच दरम्यान बाबा सिद्दीकी यांच्या या निर्णयामुळे आगामी लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला याचा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर वडिलांच्या या निर्णयानंतर झिशान सिद्दीकी कोणती भूमिका घेणार, ते काँग्रेससोबत राहणार की वेगळा मार्ग निवडणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.